नमस्कार. Abhiruchi Daalanमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. विशेष लिहिली न गेलेली काही वृत्त आपण बघतो आहोत. पद्मावर्तनी लयीतली ही काही वृत्त आहेत. लयीची इतकी छान अनुभूती आहे, गंमत आहे खरं तर, की 20 मात्रा असणारी, 20 मात्रा संख्या असणारी एकूण 6 पद्मावर्तनी मात्रावृत्तांचा उल्लेख छंदोरचनेमध्ये आला आहे. म्हणजे मात्रा संख्या या सगळ्या वृत्तांची 20च आहे, पण त्याचे खंड थोड्या थोड्या फरकाने वेगवेगळे पडतात आणि त्यामुळं लयीमध्ये मात्र एक वेगळा फरक पडतो, एक वेगळी अनुभूती असते. ही लय समजून घेणं, अशा तऱ्हेनं हे खंड समजून घेणं, हे वृत्त समजून घेणं आणि त्यानुसार लिहित जाणं त्या लयीवरती, हा खरोखरच एक आनंद असतो आणि ती अनुभूती खरोखर घ्यावी सगळ्यांनी, म्हणजे वृत्त शिकणाऱ्यांनी, नवीन शिकणाऱ्यांनी, असं हे सगळं तंत्र आहे. तर ती जी वृत्त 20 मात्रा संख्या असणारी सांगितली आहेत ती अशी आहेत: सुस्वर, कृतिमंडित, स्वैरगती, संतती, जगदीश्वर बाला आणि वंशमणी. तर आज आपण वंशमणी ह्या वृत्तातली स्वरचित एक रचना मी सादर करणार आहे. आणि वंशमणी या वृत्ताची मात्रांची फोड 8 + 8 + 4, एकूण मात्रा संख्या 20. याच्यामध्ये भूपती वैभव या वृत्तातला पहिला 2 मात्रांचा जो खंड आहे तो इथे नाही आहे, त्यामुळे भूपती वैभवच्या मात्रा संख्या 22 होतात आणि वंशमणीची मात्रा संख्या 20. इतकाच काय तो फरक आहे, पण लयीमध्ये फरक पडतो. आणि हे सगळं जाणून घेऊन, समजून घेऊन लिहित जाणं हाही आनंद तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. तर वंशमणी वृत्तातली माझी एक रचना. कातरवेळी आठवणींच्या काठी, कातरवेळी आठवणींच्या काठी, बसले कोणी उसवत हळव्या गाठी. कातरवेळी आठवणींच्या काठी, बसले कोणी उसवत हळव्या गाठी, मावळतीला पांघरणाऱ्या वाटा, मावळतीला पांघरणाऱ्या वाटा, दूर दूरवर विरल्या धूसर लाटा. उदासवाणे सूर भरून नभात, किलबिलणारा नाद न ये घरट्यात. उदासवाणे सूर भरून नभात, किलबिलणारा नाद न ये घरट्यात.
वसंतातले खुणावती या भास, वारा एकल कोंडा सुन्न भकास. वसंतातले खुणावती या भास, वारा एकल कोंडा सुन्न भकास. सुरकुतलेल्या पानगळीचा स्पर्श, उतरत गेले अनोळखी आकाश. सुरकुतलेल्या पानगळीचा स्पर्श, उतरत गेले अनोळखी आकाश. भरकटलेला उरे स्तब्ध पाचोळा, देठामधला ढासळता हिंदोळा. भरकटलेला उरे स्तब्ध पाचोळा, देठामधला ढासळता हिंदोळा. आणि यातलं शेवटचं कडवं असं आहे, आधाराचे निसटत जाता पाश, क्षीण क्षीण होताना उरले श्वास. विस्कटलेला गंध ओंजळींपाशी, नक्षत्रांच्या निराधारशा राशी. आधाराचे निसटत जाता पाश, क्षीण क्षीण होताना उरले श्वास. विस्कटलेला गंध ओंजळींपाशी, नक्षत्रांच्या निराधारशा राशी. तर असं हे वंशमणी वृत्त 20 मात्रांचं. जसं आपण बघितलं की 20 मात्रांची 20 मात्रा संख्या, समान मात्रा संख्या असणारी पद्मावर्तनी लयीतली एकूण 6 वृत्त छंदोरचनेमध्ये आहे. त्यातलं आज आपण वंशमणी हे वृत्त बघितलं. मात्रांमध्ये थोडासा फरक झाला, म्हणजे मात्रांच्या खड्डामध्ये थोडासा फरक झाला की लयीमध्ये किती वेगळा फरक पडतो, एक वेगळी अनुभूती आपल्याला मिळते. तुम्ही कोणी अशी अनुभूती घेतली आहे का? आम्हाला नक्की कळवा. आणि आमच्या दालनाला, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. काही शंका असतील तर त्याही आम्हाला विचारा. आपण पुन्हा पुन्हा भेटत राहणारच आहोत. तोपर्यंत निरोप घेते. धन्यवाद.